स्वागत आहे सर्व शेतकरी बांधवांचं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी, pik vima 2025 नवीन योजना लागू झालेली आहे. राज्यामध्ये शेतकऱ्यांना आता नवीन योजनेनुसारच पीक विम्याची रक्कम मिळणार आहे आणि याच योजनेच्या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. नवीन शासन निर्णय देखील आलेला आहे. पीक विमा योजनेमध्ये नेमके किती पैसे मिळणार आहेत, शेतकऱ्यांना कशा पद्धतीने पैसे वितरित करण्यात येणार आहेत, कोणकोणत्या ट्रिगर्सच्या माध्यमातून पैसे मिळणार आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी पहा, ही योजना कधीपासून लागू करण्यात आलेली आहे, सोबतच कोणकोणत्या ट्रिगर्स असणार आहेत, ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पैसे कमी मिळणार की जास्त मिळणार, सविस्तर व्हिडिओ पहा शेवटपर्यंत, संपूर्ण माहिती तुम्हाला मिळून जाईल. pik vima 2025च्या नवीन योजनेसंदर्भात अगोदर 1 रुपया भरून पीक विमा जी योजना होती ती शासनाने बंद केलेली आहे आणि आता याच योजनेच्या धर्तीवर योजनेमध्ये बदल करून pik vima 2025साठी नवीन योजना लागू करण्यात आलेली आहे. चला तर मग पाहूया या योजनेसंदर्भात संपूर्ण माहिती. त्यापूर्वी तुम्ही जर पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी बांधवांसाठीच्या सर्व योजनांची माहिती आपण चॅनलवर आपल्या पाहत असतो. सोबतच पीक विम्यासंदर्भातल्या सर्व लेटेस्ट अपडेट तुम्हाला चॅनलवर पाहण्यास मिळतील. pik vima 2025च्या सर्व लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी गरजेचं आहे सगळ्यात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करणं. चला तर मग वाट कशाची पाहताय, पटकन चॅनल सबस्क्राईब करा. सुरुवात करूया संपूर्ण सविस्तर माहितीला. तर या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्र शासनाच्या कृषी पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय व दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विकास विभागाच्या माध्यमातून दिनांक 9 मे 2025 रोजी एक शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आणि शासन निर्णयाचा विषय पाहू शकता कशा संदर्भात आहे शासन निर्णय, तर सन 2025-26 या वर्षासाठी सुधारित पीक विमा योजना राबवण्याबाबत मान्यता देण्यासंदर्भात हा शासन निर्णय आहे. 9 तारखेला म्हणजेच 9 मेला हा शासन निर्णय निघालेला आहे आणि या शासन निर्णयानुसार सन 2025-26 या वर्षासाठी सुधारित पीक विमा योजना राबवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. आता सुधारित पीक विमा योजना कशा पद्धतीने असणार आहे सर्व माहिती या GRमध्ये आपल्याला पाहण्यास मिळणार आहे. तर पहा, आपण प्रस्तावना पाहणार नाही, नेमका शासन निर्णय काय झालेला आहे ही आपण माहिती या व्हिडिओमध्ये पाहून घेऊया. म्हणजे कशा पद्धतीने पीक विमाची रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे, pik vima 2025 कशा पद्धतीने शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणार आहे, या संदर्भातली सविस्तर माहिती शासन निर्णयाच्या नुसार आपण पाहत आहोत. तर सन 2025-26च्या खरीप हंगामापासून राज्यात सर्वसमावेशक पीक विमा योजनेमध्ये या ठिकाणी बदल जो आहे तो करून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार पूर्वीप्रमाणे विहित केल्यानुसार खरीपासाठी या ठिकाणी पाहू शकता खरीपासाठी 2%, रब्बीसाठी 1.5% व नगदी पिकांना 5% असा शेतकरी हिस्सा घेऊन या ठिकाणी उर्वरित पीक हप्ता जो आहे तो केंद्र व राज्य शासनाच्या मार्फत देण्यात येऊन पीक कापणी प्रयोगावर आधारित सुधारित पीक विमा योजना राबवण्यास शासन मान्यता देत आहे. तर अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहत आहोत ती म्हणजे जी नवीन योजना लागू करण्यात आलेली आहे, जी नवीन योजनेला मान्यता देण्यात आलेली आहे, त्यामध्ये कोणत्या ट्रिगर्सच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत, तर पीक कापणी प्रयोगावर आधारित या ट्रिगर्सच्या माध्यमातून सुधारित पीक विमा योजना राबवण्यात येत आहे आणि त्यालाच मान्यता दिलेली आहे. आता 1 नंबरचा पॉईंट पाहिलेला आहे आपण, 2 नंबर पहा. सदर योजना अधिसूचित क्षेत्रांमधील अधिसूचित पिकांसाठी विमा क्षेत्र घटक करून केंद्र शासनाच्या वेळोवेळी निर्गमित होणाऱ्या मार्गदर्शक सूचनांप्रमाणे खरीप व रब्बी हंगामाकरता राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर खरीप आणि रब्बी हंगामासाठी ही योजना राबवण्यात येत आहे आणि त्यासाठी मान्यता देखील मिळालेली आहे. पुढे यामध्ये महत्त्वाची माहिती आहे, सुधारित पीक विमा योजना खरीप व रब्बी हंगामाकरता केवळ खालील जोखमीच्या बाबींचा समावेश जो आहे तो करण्यात येत आहे किंवा करून राबवण्यात येणार आहे. कोणकोणत्या जोखमी असणार आहेत, कोणकोणत्या बाबी असणार आहेत, तर पीक पेरणीपासून काढणीपर्यंतच्या कालावधीत वीज कोसळणे, गारपीट, वादळ, चक्रीवादळ यामुळे लागलेली नैसर्गिक आग, पूर, त्याचबरोबर क्षेत्र जलमय होणे, भूस्खलन, अतिवृष्टी, दुष्काळ, पावसाळ्यातील खंड, कीड व रोग इत्यादी बाबींमुळे उत्पादनात होणारी घट. तर एवढ्या जोखमींच्या माध्यमातून पाहू शकता या शासन निर्णयानुसार शेतकऱ्यांना विम्याची जी रक्कम आहे, पीक विम्याची जी रक्कम आहे ती अदा करण्यात येणार आहे. तसेच पुढे यामध्ये 4 नंबरचा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे सदर योजनेमध्ये शेतकरी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार केंद्र शासनाने पीक विमा पोर्टल, त्याचबरोबर सामायिक सुविधा केंद्र आणि बँक इत्यादी माध्यमांद्वारे सहभाग घेऊ शकतो. सुधारित पीक विमा योजना ही योजना खरीप हंगाम 2025 ते रब्बी हंगाम 2025-26 या हंगामासाठी कप कॅप मॉडेल यानुसार या ठिकाणी पाहू शकता राबवण्यात येईल. तसेच पुढील कार्यवाही केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार करण्यात येऊन त्याबाबतचा शासन निर्णय स्वतंत्ररित्या निर्गमित करण्यात येईल. 6 नंबरचा महत्त्वाचा पॉईंट, सुधारित पीक विमा योजना राबवण्यासाठी नव्याने निविदा प्रक्रिया राबवण्यात येईल. निविदा प्रक्रिया राबवल्यानंतर प्राप्त होणाऱ्या विमा हप्ता दराच्या तुलनात्मक माहितीच्या आधारे राज्यस्तरीय पीक विमा समन्वय समितीच्या माध्यमाने पीक विमा समितीच्या मान्यतेने योजनेची अंमलबजावणी करण्यात येईल. त्यानंतर 7 नंबरचा महत्त्वाचा पॉईंट, सुधारित पीक विमा योजनेअंतर्गत नुकसान भरपाई निश्चितीसाठी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार अधिसूचित क्षेत्रातील पिकांचे सरासरी नुकसान काढताना भात, गहू, सोयाबीन, कापूस या पिकांचे किमान 50% भारांकन, त्याचबरोबर तंत्रज्ञान आधारित उत्पादक तर तंत्रज्ञान आधारित उत्पादनाला देऊन 50% भारांकन पीक कापणी प्रयोगाअंतर्गत प्राप्त होणाऱ्या उत्पन्नास दिले जाईल व यात मेळ घालून उत्पन्न निश्चित करण्यात येईल. उर्वरित अधिसूचना पिकांची नुकसान भरपाई नियमित पीक कापणी प्रयोग आधारित निश्चित करण्यात येईल. या संदर्भात केंद्र शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या सूचना आणि राज्यस्तरीय पीक विमा समन्वय समितीने दिलेल्या निर्देश लागू राहतील. पुढे 8 नंबरचा महत्त्वाचा पॉईंट आहे, या ठिकाणी पाहू शकता, केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार योजनेअंतर्गत अंमलबजावणी यंत्राचीही निवड झाल्यानंतर कार्यभाग आदेश देतेवेळी मागील हंगामातील राज्यहिस्सा विमा हप्ता रकमेच्या 50% रक्कम केंद्र शासनाच्या या ठिकाणी अकाउंटमध्ये जमा करण्यात येईल. यासाठी पहा महत्त्वाचं आहे माहिती इथं पाहत आहोत आपण की जी पीक विमा नवीन योजना आहे या पीक विमा योजनेचे सर्व महत्त्वाचे जे पॉईंट आहेत, कोणकोणत्या ट्रिगर्सच्या माध्यमातून पैसे मिळत आहेत, कोणते या ठिकाणी महत्त्वाचे बदल योजनेमध्ये झालेले आहेत, सगळी माहिती शासन निर्णयामध्ये पाहण्यास मिळणार आहे. आपण एकूण 8 पॉईंट पाहिलेले आहेत, आणखीनही पॉईंट आहेत या शासन निर्णयामध्ये, तर व्हिडिओ खूप मोठा होत आहे. राहिलेले जे पॉईंट्स आहेत pik vima yojana 2025 ते आपण ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर जाणून घेऊया. आता फक्त एवढीच माहिती की नवीन योजना लागू करण्यात येत आहे खरीप हंगाम 2025 पासून आणि याच योजनेला मान्यता शासनाच्या वतीने देण्यात आलेली आहे. पुढील सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी पीक विम्याच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरले असाल तर पटकन सबस्क्राईब करा.